हे बघा, सर्व शिक्षक बंधू भगिनी लक्षात घ्या. गेल्या 20 दिवसापासून आपलं आंदोलन सुरू आहे. 20 दिवसापासून शासनाने अजूनही दखल घेतलेली नाही. शेवटी कंटाळून आपल्याच भगिनींनी आज आझाद मैदानात स्वतः अंगावर रॉकेल ओतून घेण्याचा, आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यामुळे आता आपल्याला न्याय हक्क मिळाल्याशिवाय आपण आझाद मैदान सोडणार नाही. कोणीही घरी जायचं नाही. तुमच्या सगळ्या लेकरं बाळाची शपथ आहे, तुम्हाला सगळ्यांची शपथ आहे, तरी कोणी घरी जायचं नाही जोपर्यंत आपल्या महिलांची सुटका होत नाही, ते आपल्यापर्यंत येत नाहीत तो आणि ठोस निर्णय होत नाही, तोपर्यंत आपण आझाद मैदान सोडणार नाही. आणि घरी बसलेल्या शिक्षकांनी यातून जरा तुम्ही जागृत व्हा. आज जीवन मरणाचा प्रश्न आहे, उद्या आपल्या कुटुंबावर अशी वेळ येऊ शकते, म्हणून जागृत व्हा. आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं आपला जीवन मरणाचा प्रश्न तुम्ही जाणा आणि माझा पगार माझी जबाबदारी समजून आता तरी मैदानात उतरा आणि आपला स्वतःचा हक्काचा, न्याय हक्काचा जो पगार आहे, ज्यासाठी आपण भांडतोय, तो मिळवा, अन्यथा वाईट परिस्थिती आहे. आज महिला शिक्षकांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, ही निषेधार्थ बाब आहे. म्हणून या शासनाच्या नावानं निषेध. या शासनाचा निषेध असो.
निषेध असो.
निषेध असो.
निषेध असो.
वाढीव टप्पा, वाढीव टप्पा, वाढीव टप्पा. अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान आमच्या हक्काचे. निधीची तरतूद, निधीची तरतूद.